स्वयंभू सोमजाई गवरजाई यात्रेनिमित्त सौंदरी, तालुका महाबळेश्वर येथे दिनांक तीन फेब्रुवारी ते दिनांक नऊ फेब्रुवारी दरम्यान अखंड हरिनाम सप्ताह संपन्न झाला. सौंदरी येथील अखंड हरिनाम सप्ताह पंचक्रोशीतील भाविकांसाठी आध्यात्मिक पर्वणीच असतो. सात दिवस माऊलींच्या ज्ञानेश्वरीचे पारायण आणि संध्याकाळी प्रवचन, हरिपाठ आणि कीर्तन यांच्या माध्यमातून भक्ती व सामाजिक जनजागृतीचे बहुमूल्य कार्य घडते. सहाव्या दिवशी ग्रामस्थ आणि मान्यवरांच्या हस्ते डोळ्यांचे पारणे फेडणारे दीपोत्सव साजरा करण्यात येतो. जीवनातील अंधकार दूर करण्यासाठी भक्ती आणि अध्यात्म यांच्याशिवाय पर्याय नाही, हाच संदेश येथून मिळतो. सातव्या दिवशी अखंड हरिनाम सप्ताह आपल्या चरम अवस्थेवर आला होता. कीर्तनरूपी विचार आणि महाप्रसादरूपी भोजन याने भाविक तृप्त झाले होते. या सप्ताहाला उपस्थित राहणाऱ्या पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांचे सौंदरी ग्रामस्थांच्या वतीने आभार मानण्यात आले. यानंतर दिनांक दहा फेब्रुवारी माघ शुक्ल त्रयोदशी या दिवशी स्वयंभू सोमजाई गवरजाई देवीचा यथाविधी अभिषेक, देवीच्या काठीला हळद लावून गावात प्रत्येकाच्या घरी जाण्यासाठी देवीची पालखी सज्ज झाली. मध्यरात्री नामवंत गोंधळाच्या गायनाने देवीचा जागरण गोंधळ झाला. त्यानंतर गुणवंत विद्यार्थी व व्यक्तींचा गौरव सोहळा पार पडला. नंतर लोकनाट्य तमाशा पहाटेपर्यंत झाला. दुसऱ्या दिवशी दिवसभर लोकनाट्य तमाशातून जनजागरण आणि संध्याकाळी महाराष्ट्राचा मर्दानी खेळ कुस्त्यांचा फड आयोजित करण्यात आला होता. अनेक नामवंत कुस्तीपटूंनी या ठिकाणी उत्तम खेळाचे प्रदर्शन केले. संध्याकाळी आलेल्या सोनाटच्या नवलाई माता, कुरोशीचा श्री भैरवनाथ, लाखवडची जननी वरदायिनी व वेंगळे गावची जननी माता यांच्या पालख्यांना भावपूर्ण निरोप दिला आणि यात्रेचे पर्व संपन्न झाले.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या मी सोमजाई गवरजाई या यात्रेच्या निमित्त सौंदर्य या ठिकाणी आहे. आपण
महादेव सकपाळ यांच्याकडून सूरजला पन्नास रुपये बक्षीस आलेले.
प्रचंड अशी गावकऱ्यांची गर्दी आपल्याला पाहू शकता. तसेच या ठिकाणी या कुस्त्यांचा जवळपास आता पा पाचशे एक रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे. हा फड जवळपास दोन हजाराकडे जाऊ शकतो. निश्चितच या फडाला भरपूर असं गर्दी आपल्याला बघायला मिळते.
संग्राम पवार सांगवी, अजय मोरे येरणे पाचशे एक रुपये.
पैलवान आरखाड्यामध्ये आहेत आणि
चिटपट झाली पाहिजे का स्मरणात आहे का गुरुजी?
तर येथील ग्रामस्थांच्या मी प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे की कशा प्रकारे या कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
हॅलो. चंद्रकांत सावळाराम शिंदे यांच्या स्मरणार्थ दत्तो चंद्रकांत शिंदे, Rashtrawadi Congress party अध्यक्ष सौंदर्य यांच्याकडून.
कॅमेरामॅन संजय मालुसरे, संतोष मालुसरे, V M news, Saundari.
फड जो आहे हे तरुणांचं एक फार एक प्रकारे आकर्षण आहे. तरुणांना एक विनंती करण, फड म्हटल्यानंतर ते गोपाळकृष्णापासून, हनुमंतरायापासून, लहानपणापासून त्यांनी निर्व्यसनी राहिलं पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, शाकाहारी आहार घेतला पाहिजे.
आणि आपलं शरीर संपत्ती सांभाळली पाहिजे. याच्या माध्यमातून हा फड आमच्या अनेक पिढ्यांपासून चालत आलेला आहे. सर्व आजूबाजूच्या पंचक्रोशीतील सर्व पैलवान वाईपासून, खंडाळ्यापासून, पार कराडपासून, पाचवड असेल, आणेवाडी असेल, सर्वीन कुडाळ या भागातून सर्वकडून इथं पैलवान येतात. सर्व तरुणांना संदेश देईन की बंधूंनो, हा एक आपला मैदानी खेळ आहे आणि याला शास्त्रसुद्धा आधार आहे. गोपाळकृष्णाच्या सोंगडीसुद्धा हे खेळ खेळायचे. पहिले आपल्या प्रत्येक गावामध्ये तालमी असायच्या, त्या तालमीमध्ये प्रत्येकजण आपलं शरीर सांभाळायचा,
हॅलो,
आवरा आवरा आवरा.
सकाळ संध्याकाळ व्यायाम करायचे, दूध पियायचे, निर्व्यसनी राहायचे, जेणेकरून आपलं शरीर सुदृढ राहील.
या ठिकाणी
याची याची
हा
इनाम सातशे एक रुपये.
काळजी.
नाव सांगा.
अत्यंत महत्त्वाची बाब आहे. मग याच्याकरता सर्व तरुणांनी याच्यामध्ये व्यायाम केला पाहिजे, निर्व्यसन राहिलं पाहिजे आणि आपला खेळ आणि शरीर संपत्ती सांभाळली पाहिजे अशी सर्वांना विनंती करतो.
दिनेश जाधव सौंदरी, संदेश मोरे वासुदेव, सतीश
रामकृष्ण.
V M news channel आणि सन्माननीय कौतुक मालुसरे साहेब यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी जो कुस्तीचा फड चालू आहे, तरुणांच्या शौर्याचं, सामर्थ्याचं आणि असं हे प्रतीक आहे.
सिद्धेश गाडवे कोपरडी, आर्यन जाधव वाई सातशे रुपये.
प्रत्येक तरुणानं आपलं शौर्य आणि सामर्थ्य सांभाळून ते संस्कृतीच्या कामात लावावं आणि अशाच प्रकारे खेळाच्या माध्यमातून संस्कृतीची आणि देशाची सेवा करेल अशी मी सर्वांना
तिप्पट झाली पाहिजे कुस्ती. संग्राम पवार सांगली, सुरेश जाधव सुपणे, तिप्पट झाली पाहिजे, सातशे एक रुपये.
याबरोबर आपल्या सौंदर्य ग्रामस्थांच्या वतीनं आलेल्या सर्व मान्यवरांचे आणि खेळाडूंचे हार्दिक हार्दिक स्वागत, अभिनंदन.
कुणाला
परायण पांडुरंग जाधव. आमच्या गेली सात दिवस अखंड हरिनाम सप्ताह आमच्या गावातील काल यात्रेचं जागर, यात्रेनिमित्त प सम मंदिर ते वरचेवाडी सौंदर्यपर्यंत संपूर्ण गावातनं पायदिंडी निघते आणि दिंडी निघाल्याच्या नंतर आमचा आज या ठिकाणी सोमजाई गवरजाईच्या यात्रेनिमित्त आजचा आजचा असणारा हा फड, या फडासाठी बाहेरून येणारी लोक विविध भागातून, विविध तालुक्यातून जे पैलवान येतात ते आम्ही आदराने या ठिकाणी त्यांना सन्मानाने या ठिकाणी खेळवतो. आणि आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं कुठल्याही प्रकारचा काही जरी समजा कुठल्याही गोष्टीचे विविध काही त्यांना दुखापत झाली तर आम्ही ग्रामस्थ त्यांना मदत करून आम्ही आमचा हा चालू असणारा फड आम्ही या ठिकाणी समाप्त करतो.
धन्यवाद.
तालुक्यामध्ये श्री सौंदर्य येथे श्री स्वयंभू सोमजाई गौरजाई देवीच्या यात्रेनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचा सात दिवस कार्यक्रम झाला अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं. दोन दिवस गा सोमजाई गौरजाई देवीची यात्रा असते.
इनाम रुपये सातशे एक.
यात्रेनिमित्त इथं आखाड्याचं नियोजन असते गावातर्फे. जिल्ह्यामधील सर्व स्तरातील इथं ग्राउंडवरती कुस्त्या खेळल्या जातात, मातीवरती कुस्त्या.
सौंदरी विरुद्ध वारसोळदेव आखाड्यामध्ये चालू असणारी कुस्ती
अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं ग्रामस्थांच्या वतीनं कुस्तींचं नियोजन आहे.
सौंदरी विरुद्ध वारसोळदेव.
धन्यवाद.
ओके.
या ठिकाणी कुस्त्यांचा हा आखाडा गेल्या माझ्या माहितीनुसार, माझ्या वयानुसार पंचावन्न चाळीस पंचेचाळीस वर्षापासून हा खेळ आखाडा चालू आहे. आजोबा पंजोबापासून हा आखाडा चालू झाला- चालू आहे. तो आम्ही आजपर्यंत आज तागायत आम्ही हा चालू ठेवलेला आहे. आणि हे हा फडाचा कार्यक्रम करत असताना, कुस्त्या करत असताना आमच्या गावातील ग्रामस्थ मंडळ असू द्या, सौंदर्यकर असू द्या, मुंबईकर मंडळी असू द्या आणि सौंदर्य पंचक्रोशीतील आम्हाला बहु संख्येने इथं सहकार्य करतात आणि एक शांतता पद्धतीने आमचा हा आखाडा संपन्न होत असतो. त्याबद्दल मी आपल्या सर्व भागातील सर्व स- कार्यकर्त्यांचं, मान्यवरांचं आणि पैलवानांचं आभार ग्रामस्थांच्या वतीने मानतो.
धन्यवाद.
प्रमाणे भरणारी यात्रा संपूर्ण झालेली आहे आणि या ठिकाणी नियमाप्रमाणे हा या फडाचा कार्यक्रम, कुस्त्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या फडाच्यासाठी आमच्या सातारा जिल्ह्यातून तालुका महाबळेश्वर, वाई, जावली या ठिकाणी आजूबाजू परिसरातून बरेचसे पैलवान या ठिकाणी कुस्ती खेळण्यासाठी येत असतात. त्याला आम्ही एक उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी खेळवले जातो आणि हा पारंपरिक खेळ कुस्तीचा आम्ही आयुष्य इथून पुढे चांगल्या पद्धतीने साजरा करू अशी या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतो.
सातारा जिल्हा महाबळेश्वर तालुक्यामध्ये सौंदर्य या गावामध्ये गेली पुरातन काळापासून हा कुस्तीचा फड चालू असताना आमच्या गावचे ज्येष्ठ नागरिक तसेच उपस्थित मान्यवर, इतर भागातील समाज हे उप बहुसंख्येने उपस्थित असतात आणि आमच्या सोळशी, कोयना, कांदाटी खोऱ्यामधील बहुजन लोकांची उपस्थिती असते.
हे पहा, कोण स्मरणार्थ कुस्त्या लावणार असतील तर सातशे रुपयावरती फड गेलेला आहे. जो कोण इच्छुक असेल त्यांनी आपल्या नावाची चिठ्ठी करून माईक जवळ यायचे आहे.
तरी आमच्या ग्रामस्थाच्या वतीनं आमच्या या फडाला जे उपस्थित दाखवतात त्यांचे सहर्ष स्वागत, अभिनंदन.
इनाम रुपये सातशे एक.